नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज भाऊबीज. आज सुद्धा प्रत्येक वर्षीप्रमाणे सगळ्याच आज्या आमच्या त्यांच्या बंधुराजाची वाट पाहत बसलेली आहेत. तरीसुद्धा आत्ता बघतोय आपण 5 वाजत झाले, तरीसुद्धा आज कुठलाच त्यांचा भाऊ कुठलाच इकडे त्यांच्याकडे फिरकला नाही. भाऊसुद्धा त्यांच्याकडे आज पाठ फिरवली. प्रत्येकच रक्षाबंधन असू दे किंवा भाऊबीज असू दे, मुलांना टाकून दिले आहेत, परिवारानं त्यांना त्यांची साथ सोडलेली आहे. त्यांची एक आशा असते की बाबा किमान भावानं तर माझ्याकडे यावं. तर आज सगळ्याच आज्या वाट बघत बसलेल्या, तरीसुद्धा भाऊ त्यांचा काही इकडे फिरकला नाही. म्हणून आज पुन्हा एकदा त्या भावाच्या नात्याची कमतरता मी भरून काढण्याचा प्रयत्न केला. पुन्हा आज आज्यांच्या प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदासुद्धा मी त्यांच्याकडे वळून घेतलं. आज भाऊबीज त्यांना दिली आणि आजचा भाऊबीजाचा कार्यक्रम आज आमच्या वृद्धाश्रमामध्ये पार पडला. म्हणजे आज ह्या आजी तर कालच रडत बसलेल्या बेबाजी आहेत, त्यांचा पण एक भाऊ आहे. कालपासून ते वाट बघत बसलेत की किमान माझा भाऊ येईल, तरीसुद्धा त्या भावानं काही का पाठ फिरवला नाही. इकडे गेलो. आजी, कसं वाटतंय तुमचा आज भाऊ होता, भाऊबीज होती?
हाय, तुम्हीच म्हणायचं की आता काय करायचं, नाही आलं त्याला.
हा, म्हणजे भावानं भावा म्हणजे आज म्हणजे कालपासून तुम्ही रडताय तुम्ही की माझा भाऊ आहे, माझा भाऊ तर येईल, किंवा आज म्हणजे भावानं सुद्धा तुमच्याकडे पाठ फिरवली, म्हणजे नात्यानं तर तुम्हाला तुमच्याकडे पाठ फिरवली आहे, तर भावानं सुद्धा म्हणजे पाठला पाठ मारून आलेला भाऊ तुमचा, तरी सुद्धा ते भावानं सुद्धा आज आला नाही. म्हणजे तुम्हाला म्हणजे कसं वाईट कसं वाटते तुम्हाला? वाईट वाटते ना?
वाईट वाटतंय की काय करायचं.
बघा मित्रांनो, आज म्हणजे असंच प्रत्येकच आज्या, प्रत्येक आज्यांचे भाऊ आहेत, परिवार आहेत, त्यांचा सुद्धा मुलगा आहे, मुलगी आहे, परिवार आहे, तरी सुद्धा दिवाळीच्या कुठल्याही सणाला कोणीही आलं नाही तिकडं, त्यांना बघायला आलं नाही, त्यांना विचारलं नाही त्यांना, किंवा फराळ दिला नाही किंवा काय दिलं नाही. किमान येऊन तिने भेटून जर गेलं असतं तरी सुद्धा या लोकांना एक समाधान वाटलं असतं. परंतु आज कुणीही फिरकलं नाही म्हणताना आज आम्हीच दिवाळी साजरी केली. मित्रांनो, यंदा आम्हाला वाटत होती की दिवाळी साजरी होईल का नाही, परंतु आज सगळ्यांनीच आज सगळ्या आपल्या जीवावर आपल्या आज सगळ्यांनी सहकार्य केलं, मदत केली, त्या मतीवर आज या लोकांची सगळ्यात चांगली आज दिवाळी चांगली साजरी झाली.
दिवाळी आनंदात झाली आमची.
आनंदात त्यांची साजरी झाली, फराळ मिळाला, कपडे मिळाले. आम्हाला असं वाटलं सुद्धा नव्हतं की अशा पद्धतीने दिवाळी साजरी होईल. कारण यंदाची पूर्ण दिवाळी तोंडावर आली तरी सुद्धा काही एक आम्हाला वाटत नव्हतं की दिवाळी साजरी होईल. आणि आम्ही पोस्ट टाकली की आई वृद्धाश्रमात दिवाळी अंधारात म्हणून, आणि या पोस्टला इतकं भरभरून प्रतिसाद मिळाला. समाजातल्या लोकांनी आज जवळ जरी यांना त्यांच्या नातेवाईकांनी, मुलांनी, भावांनी टाकून दिलं असलं तरी समाजाने त्यांना दुर्लक्षित केलं नाही. समाजाने त्यांना पाठबळ दिलं, की सामाजिक आधार दिला, त्यांना एक प्रेम दिलं आणि सगळ्यात चांगली दिवाळी आज आपल्या सगळ्यांच्या जीवावर आज सगळ्यांची दिवाळी यांची साजरी झाली.
चांगलं साजरं झालं आमचं आज भाऊबीज चांगलं साजरं.
होय.
हो, आणि भाऊ
भावापेक्षा बी आम्हाला साथ चांगलं दिलं आम्हाला.
या कोल्हापूर जिल्ह्यात आमच्यासारखी दिपावळी कोणाचीच साजरी झाली नसेल.
तेवढं मोठ्यानं
आज हा
एवढा आनंद आम्हाला झाला.
आमचं साजरं झालं आमचा.
हा, परंतु हे सगळे श्रेय हा
आणि आम्हाला आयुष्यात कधी भाऊ नाही नाही म्हटलं तर भाऊ मिळणारा तो एक परमेश्वरासारखा भाऊ आम्हाला मिळाला.
पाठीच्या पेक्षा बी जास्त आम्हाला मिळालं.
दिवाळी आमची चांगली झाली.
हा, परंतु हे सगळे दिवाळी आपण जी पोस्ट टाकली, कारण यंदाची दिवाळी होईल की नाही आपली शाश्वती नव्हती, परंतु हे जे सगळे श्रेय आहे ते समाजातल्या आपल्या सगळ्या सर्व दानशूरांचं ते सगळं श्रेय आहे.
सगळं आनंदात झालं आमचं.
आपण आला तिथं, आपण भेटलात, ह्या सगळ्या लोकांना तुम्ही तुमच्या आनंदात सामील करून घेतला, त्यांना सुद्धा दिवाळीच्या ह्या मोठ्या त्यांना एक गोड भेट दिली, म्हणून मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभार आहे साहेब तुमचं, अभिनंदन.
आजी आमच्या बारे म्हणू नका.
का हो?
दे इकडं, दे इकडं.
बरं.
आणि हे कोणाचं म्हणणे?
लगेच घाला, लगेच आवरा. हे कोणाचा?
मग मी देतो ना.
हो बाळा माझ्या.
थांब जरा 2 मिनिट.
सुखी राहा.
लवकर आवरा आता.
किती आलायस ना?
अहो, इंद्रचं पाणी झालं, मग आता आमचं ठेवल्यात.
कुठे आणि
तू इथं थांब ना.
शूटिंग करतेस?
मी शूटिंग करायला.
बर बर, ते सगळ्याच.
लावायला लावून दे.
हा, लावू नका, नुसतं ताट हे करा. केलंय ना?
नुसता ववाळा, नुसता ववाळा.
होय, तुम्ही केलं ना?
अगं, त्यासनी धरायला पाहिजे म्हणून थांबली तुझं.
आजी करणार आहे. करायचं तुम्ही. आम्ही ते करणार आहे.
ठेवा.
तुम्ही कुठून खायचं?
या इकडं आता. थांबा, थांबा, थांबा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा.
दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारं वर्ष सुखी समाधानी आनंदाचं सुखाचं जाऊ दे, भरपूर आयुष्य लाभू दे, आडी बळी जाऊ दे, बळीचं राज येऊ दे, सुखी समाधानानं राज्य होऊ दे.
त्या आजीकडे चला आता.
घ्या.
आजी वा, असं
हा, ववाळा इकडे मला असं.
त्यांना ओवाळा.
असं
ते लावत.
नाही, नाही, काय नाही आलं, काय नाही.
पप्पा, तुला तीनच्या मनाने करून द्यायला.
त्यांना हे पाहिजे, दुसरं काय नको. तिथलं पोळ्या करणार. वर्णान वर्णान राहू दे.
किती दिवाळी आता नमस्कार,
हा.
तुम्ही इकडे या.
आशीर्वाद.
होय होय होय.
हो, तुम्ही ओवाळणार आहे ना?
आजी.
हा.
बिचारीचं नुसता पोटच बरं आहे.
असं करा.
आजी बिस्किट.